नमस्कार. अर्थशास्त्र, भारतीय आणि अभारतीय चिंतन याविषयी आज आपण थोडंफार विचार करूया. मित्रांनो, कोणतंही शास्त्र म्हटलं तर त्याचा मूळ हेतू काय? तर तुमचं माझं प्रत्येक माणसाचं जीवन हे सुखी करणं, सुखकर करणं यासाठी शास्त्र आहे. तसंच अर्थशास्त्र याचाही हेतू लोकांना सुख मिळालं पाहिजे हाच आहे. अर्थात अर्थशास्त्र हे प्युअर सायन्स नाही, हे सोशल सायन्स आहे, सामाजिक शास्त्र आहे आणि त्याचा हेतू हा सुख प्राप्त करणे हा आहे. आता सुख कसं मिळतं? तर आपल्या सगळ्यांचा अनुभव असा आहे की आपल्याला गरजा असतात आणि त्या गरजांची पूर्ती झाली की आपल्याला सुख मिळतं. उदाहरणार्थ तहान लागली, तहान भागली की सुख मिळतं. आणि ही गरज पूर्ण करण्यासाठी काहीतरी वस्तू असेल, काहीतरी सेवा असेल, काहीतरी साधन असेल, काहीतरी उपकरण असेल, त्यांचा वापर केला की आपली गरज भागते. म्हणून सिंपल इक्वेशन काय झालं? तर सुख मिळवायचं असेल तर गरजांची पूर्ती झाली पाहिजे, गरजांची पूर्ती करायची असेल तर साधनं पाहिजेत. पण आता ह्या दोघांचा जर विचार केला, गरज आणि साधनं, तर काय लक्षात येतं? गरजा अनेक आहेत, पुन्हा पुन्हा उद्भवणारे आहेत. एकच गरज भागली तर ती पुन्हा येते आणि अनेक अनेक गरजा आहेत. शिवाय गरज भागवण्यासाठीचं साधन प्रत्येक वेळेला आपल्याला वरच्या दर्जाचं हवं असतं. तहान लागली तर पाणी पुरतं खरं म्हणजे, पण मग माठातलं हवं असतं, फ्रीजमधलं हवं असतं, त्याच्यात लिंबू पाणी जर लिंबू आणि मीठ साखर घालून दिली तर आणखीन बरं वाटतं. म्हणजेच गरज तीच असली तरी ती पुन्हा उद्भवते, अनेक गरजा असतात आणि गरज भागवण्यासाठी वरच्या दर्जाची साधनं सतत लागत असतात. या उलट साधनांचं काय आहे? तर साधनं मर्यादित आहेत आणि त्यांचा पर्यायी उपयोग आहे. म्हणजे एका बाजूला अमर्याद गरजा, दुसऱ्या बाजूला मर्यादित साधनं, मग यांचा मेळ घालणारं जे शास्त्र आहे ते म्हणजे अर्थशास्त्र आहे. थोडक्यात मर्यादित साधनांचा उपयोग करून वस्तू आणि सेवांची निर्मिती करायची, उत्पादन करायचं, प्रोडक्शन करायचं, त्याचं योग्य असं वितरण करायचं आणि त्यातून मग गरजांची पूर्ती करून सुख मिळवून द्यायचं, हे अर्थशास्त्राचं हेतू आहे.
म्हणून अर्थशास्त्र हे संपत्तीचं शास्त्र आहे, भौतिक सुखाचं शास्त्र आहे, निवड करण्याचं शास्त्र आहे, वृद्धीचं शास्त्र आहे, विकासाचं शास्त्र आहे. अर्थशास्त्र अनेक प्रश्नांची उत्तरं देतं, जसं काय उत्पादित करायचं, किती करायचं, कसं उत्पादन करायचं, केव्हा करायचं, कोणासाठी उत्पादन करायचं, त्या उत्पादनासाठी लागणाऱ्या उत्पादन घटकांची किंमत कशी निश्चित करायची, आर्थिक विकास म्हणजे काय, त्याची अवधारणा काय, या विकासासाठी आर्थिक तरतूद कशी करायची, विकासात शासनाची भूमिका काय असली पाहिजे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अर्थशास्त्र देत असतं. आता हे अर्थशास्त्र काय एकदा समजलं की ह्या अर्थशास्त्राचा विचार कसा झाला आहे, त्याला मी दोन गटात विभागतो. एकाला म्हणतो अभारतीय चिंतन आणि दुसऱ्याला म्हणतो भारतीय चिंतन. आता अभारतीय म्हणजे काय, तर प्रामुख्याने दोन प्रकारे अभारतीय चिंतन आपल्याला विचारात घेता येईल. पहिलं भांडवलशाही, ज्याला कॅपिटलिझम असं म्हणतात, आणि दुसरं साम्यवाद, कम्युनिझम किंवा सोशालिझम, समाजवाद. पण आपल्याला माहिती आहे, एकेकाळी ह्या दोन्ही चिंतनावर आधारित अनेक देश आपल्या अर्थव्यवस्था राबवत होत्या. परंतु डिसेंबर एक्क्याण्णवमध्ये सोव्हिएट रशियाचं पतन झालं. त्याच जोडीला जवळपास त्याच सुमारास चीनने सुद्धा साम्यवादाला मुरड घातली आणि त्यामुळे साधारण एक्क्याण्णव नंतर जगभरात हा भांडवलशाहीचा डंका आपल्याला सगळीकडे दिसतो. जवळपास सगळ्या अर्थव्यवस्था भांडवलशाहीवर आधारित आहे. म्हणून आत्ताच्या आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये आपण अभारतीय म्हणून भांडवलशाहीचा विचार करणार आहोत. आता ह्याच्यात प्रामुख्याने ज्या आधारावर ही आर्थिक विचारसरणी उभी आहे ते आधार काय आहेत? पहिला आधार आहे human being is an economicman. माणूस हा आर्थिक मानव आहे, म्हणजे त्याचे सगळे निर्णय जे असतात ते अर्थ आधारभूत धरून केले जातात. जो काही आ आधुनिक अर्थशास्त्राचा पिता मानला जातो ॲडॅम स्मिथ, त्यांनी त्याच्या वेल्थ ऑफ नेशन्स या पुस्तकामध्ये अठराव्या शतकामध्ये असं म्हणून ठेवलं आहे, it is not for the benevolence of the butcher, brewer or baker that we expect our dinner, but from their regard to their own interest.
म्हणजे काय, तर हा जो काही खाटीक आहे, हा जो काही दारू गाळणार आहे किंवा हा जो काही बेकरीवाला आहे, हे जे आपल्याला अन्न मिळवून देतात ते आपल्यावर उपकार करावेत, आपलं जीवन सुखी व्हावं म्हणून देत नाहीत. त्यांचा स्वतःचा आर्थिक इंटरेस्ट त्यातनं जपा जपला जातो म्हणून ते देतात. याचा अर्थ काय झाला? आधुनिक अर्थशास्त्रांनी काही गोष्टी गृहीत धरल्या. पहिली गृहीत धरली गोष्ट म्हणजे एजंट्स आर परफेक्टली रॅशनल. आर्थिक व्यवहार करणारे सगळेजण पूर्णतः तर्कसंगत किंवा बुद्धिप्रामाण्यवादी असतात. म्हणजेच त्यांचे सगळे निर्णय हे बुद्धीच्या कसोटीवर घासून घेतले जातात. अर्थ आणि बुद्धी याशिवाय दुसरा कोणताही फॅक्टर त्यांच्या निर्णयात नसतो. दुसरा एक आधारभूत घटक आहे तो म्हणजे our decisions are often guided by self interest. आपले निर्णय कशावर होतात? तर स्वहित साधण्याच्या हेतूने आपण निर्णय करतो. आपण दुसऱ्यांचा विचारच करत नाही असा हा गाभा आहे. साधारणपणे ते जर समराईज करायचं झालं, आपल्याला संक्षेपाने सांगायचं झालं तर गरजांच्या पूर्तीने सुख मिळतं, वस्तू, सेवा, साधनं आणि उपकरणं यांचा उपभोग आपल्याला सुख देतो आणि असं जर असेल तर भरपूर आणि सातन सातत्यपूर्ण उपभोग मिळावा म्हणून त्यांचा साधनांचा संचय करणं आवश्यक आहे. आता संचय वस्तूंचा करणं अवघड आहे म्हणून माणसाने काय केलं, पैसा शोधला आणि वस्तू, सेवा, साधनं, उपकरणं यांचा संचय करायच्या ऐवजी पैशाचा संचय करायला सुरुवात केली. थोडक्यात पैशामुळे वस्तू उपलब्ध होतील, वस्तूंच्या उपभोगाने गरजापूर्ती होतील आणि गरजापूर्तीतून सुख लाभेल अशी ही विचारसरणी सामान्यपणे आहे. अधिक उपयोग उपभोग म्हणजे अधिक सुख आणि अधिक सुख म्हणजे जीवनमान सुधारणं अशी एक विचारसरणी आधुनिक किंवा अभारतीय आपल्याला दिसते. आणि मग ह्याचे चार स्तंभ काय आहेत प्रामुख्याने? तर पहिला स्तंभ आहे स्पर्धा, कॉम्पिटिशन. जगात कॉम्पिटिशन राहिली तर दर्जा सुधारतो, उत्पादन वाढतं, कॉस्ट कमी होते, म्हणून स्पर्धा असली पाहिजे. दुसरं व्यक्ती स्वातंत्र्य. माणूस जर निर्णय आपल्या इंटरेस्टसाठी घेणार आहे, स्वार्थासाठी घेणार आहे, तर त्याला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, मग तो आपल्या सगळ्या ॲबिलिटी जास्ती तिथे वापरेल. तिसरं, शासनाचा किमान हस्तक्षेप असला पाहिजे, म्हणजेच सगळं बाजारपेठेवर सोडून दिलं पाहिजे. शासनाने किमान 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 बंधनं घातली पाहिजेत आणि संपत्तीची खाजगी मालकी असली पाहिजे, तर लोक काम करतील, नव्याने काहीतरी उभं करतील.
ही झाली आधुनिक विचारसरणी. याचा परिणाम काही दिसतो का हो? याचा परिणाम सगळ्यात पहिले मोठा झाला तो म्हणजे उपभोगवाद वाढला, ज्याला इंग्रजीमध्ये कन्झ्युमेरिझम असं म्हणता येईल. अगदी उदाहरण घ्यायचं झालं तर नऊ अकराला आपल्या अमेरिकेवर ते हल्ले झाले आणि त्यानंतर दोन हजार एक साली त्यावेळेचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष काय म्हणाले जनतेला, तुम्ही सुट्ट्या घ्या आणि शॉपिंग करा. बघा विचारसरणी कशी झाली. आमचा अर्थव्यवस्था जर वर न्यायची असली तर उपभोग वाढवा. तिथे ज्या काही खाजगी सिगरेट उत्पादन कंपन्या आहेत ते काय म्हणतात, if smoking is injurious to the health, आरोग्य विभाग सांगतो की धूम्रपान आरोग्यास हानिकारक आहे, तर इंडस्ट्री काय म्हणते, non smoking is injurious to U S economy. तुम्ही जर धूम्रपान केलं नाही तर अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला त्याच्यानी धोका पोहोचू शकतो. थोडक्यात असीमित स्वार्थ आणि असीमित संघर्ष शांती आणि सुख देऊ शकत नाही आणि अर्थशास्त्राचा हेतू तर सुख देण्याचा आहे. म्हणून ही जी अभारतीय आर्थिक विचारसरणी आहे त्याचा परिपाक आपल्याला काही उदाहरणात दिसतो. Anthrax, A I G Malaysia, पेटंट्सचा निर्णय, लायसन्सिंगचा निर्णय, हे सगळे ह्या अंगाने आपल्याला बघता येऊ शकतात. पैसा हा साधनच राहिलं नाही तर ते साध्य झालं. खरं तर पैसा का आणला? संग्रह सोपा व्हावा म्हणून. पण आता काय झालंय, वस्तू सेवांकडे दुर्लक्ष होतं आणि पैसा हेच साधन झालेलं आहे. खरं तर उत्पादन कसं व्हायला पाहिजे? आधी माग आधी गरज असली पाहिजे, गरजेतनं मागणी आली पाहिजे, मागणी आहे म्हणून पुरवठा झाला पाहिजे आणि पुरवठा करण्यासाठी उत्पादन झालं पाहिजे. या चक्राचा सिक्वेन्स असा असला पाहिजे, गरज, मागणी, पुरवठा आणि उत्पादन. आता झालंय काय? आता झालंय असं की आधी उत्पादन होतं, गरज असो की नसो, मागणी असो की नसो, पण आधी उत्पादन होतं, सगळ्या गावागावात ते पाठवून दिलं जातं आणि मग मागणी निर्माण केली जाते आणि हळूहळू त्या मागणीतनं गरज निर्माण केली जाते. मला असं वाटतं कोल्ड्रिंक्स हे त्याचं खूप चांगलं उदाहरण होईल. आणखीन एक परिणाम असा झाला की जे घटक पैशात मोजता येत नाहीत असे घटक अर्थशास्त्राच्या बाहेर निघून गेले. याचबरोबर उपभोग मूल्य आणि नैतिक विनिमय मूल्य यांच्यात गल्लत झाली. एक्सचेंज व्हॅल्यू ही महत्त्वाची झाली, उपभोग महत्त्वाचा नाही झाला. सोपं उदाहरण द्यायचं तर सगळे नशिले पदार्थ बघा, त्याचं उपभोग मूल्य शून्य आहे, पण त्याची किंमत मात्र प्रचंड झाली, ज्याला विनिमय मूल्य म्हणता येईल. आणि ह्यामुळे नैतिकतेचा प्रश्न निर्माण झाला.
कोणत्याही देशाचा विकास मोजण्यासाठी राष्ट्रीय उत्पन्न जी डी पी, आणि जी डी पी म्हणजे काय? तुम्ही किती खर्च केला म्हणजे जी डी पी. कामगारांना केवळ रोजगार एवढंच राहिलं, निर्मितीचा आनंद राहिला नाही. म्हणजे मोठ्या शू कंपनीमध्ये कामगार म्हणून लागला तर त्याला मी जुते तयार केले, चप्पल बूट तयार केल्याचा आनंद नाही आहे, कारण तो सगळा प्रोडक्ट तयारच करत नाही, तो एका मशीनवर एका प्रोसेसपुरतं काम करतो. स्पर्धा हा मोठा स्तंभ आहे. त्याचा परिणाम झाला अपव्यय वाढला, स्पर्धेमुळे अधिकाधिक उत्पादन झालं, मक्तेदारी आली आणि शोषण सुरू झालं. व्यक्ती स्वातंत्र्य हवं, पण त्यांनी समाजहिताला बाधा निर्माण झाली, सत्ता संघर्ष तीव्र झाला आणि परिणामतः उत्पन्न विषमता आणि प्रादेशिक असमतोल हे फार टोकाच्या ठिकाणी गेले. हे सगळे जे काही परिणाम आपण बघतो आहोत त्याचं कारण आधुनिक किंवा अभारतीय अर्थचिंतन आहे. मग हे थांबवायचं असेल तर भारतीय अर्थचिंतन काय आहे? मला वाटतं ते समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. मुळात अर्थशास्त्राचा हेतू काय? अभारतीय ह्याच्यात मी अर्थशास्त्राचा हेतू सांगितला. अधिकाधिक उत्पादन करा, अधिकाधिक गरजांची पूर्ती करा, अधिकाधिक उपभोग घ्या आणि सुखी व्हा. या उलट भारतीय अर्थचिंतन असं म्हणतं, योगी अरविंदांच्या भाषेत सांगायचं तर, वस्तू आणि सेवांच्या निर्मितीचं मोठं यंत्र निर्माण करणं हा काही अर्थशास्त्राचा हेतू नाही, तर समाजातील प्रत्येक व्यक्तीला आपापल्या मगदुराप्रमाणे सुख मिळावं हा अर्थशास्त्राचा हेतू आहे. मला वाटतं हे अंडरलाईन केलं पाहिजे, आपापल्या मगदुराप्रमाणे त्याला त्याच्या कामाचा आनंद मिळाला पाहिजे. केवळ पैसा मिळाला पुरेसं नाही, मिळालेल्या संपत्तीचा उपभोग घेण्यासाठी फुरसतीचा वेळ मिळाला पाहिजे. बघा बरं, आज होतं का? I T क्षेत्रात पैसा खूप मिळतोय, पण जेवणसुद्धा करायला वेळ नाही आहे. साधं सोपं समृद्ध आणि सुंदर जीवन जगता यावं. शेवटी पैशाने सुख नाही आहे, सुख मिळवण्यासाठी पैसा आहे, हे लक्षात घेणं हे भारतीय अर्थशास्त्राचं वैचारिक भाग आहे. कौटिल्यांनी याची एक व्याख्या करून ठेवली आहे. सुखस्य मूलम धर्मः, धर्मस्य मूलम अर्थः, अर्थस्य मूलम राज्यम, राज्यस्य मूलम इंद्रिय जयः. संस्कृत असलं तरी सोपं आहे. सुखाचं मूळ धर्म आहे, धर्माचं मूळ अर्थ आहे. बघा, अर्थ हा धर्माचं मूळ सांगितलं आहे आणि अर्थाचं मूळ राज्य आहे आणि राज्याचं मूळ कशात आहे? इंद्रिय संयमामध्ये आहे. केवळ भोगाने सुख मिळेल, उपभोगाने सुख मिळेल, अधिकाधिक गरजा वाढवून अधिकाधिक कन्झम्पशन करून सुख मिळेल असं नाही, तर इंद्रिय जयातनं सुख आहे हेही इथे प्रामुख्याने सांगितलं आहे.
कौटिल्याने अर्थशास्त्राची व्याख्या करताना म्हटलंय, मनुष्याच्या उपजीविकेचे साधन म्हणजे अर्थ. अर्थाचं काय सुंदर डेफिनेशन केलंय बघा. पैसा म्हणजे अर्थ नाही आहे, तर उपजीविकेचं साधन म्हणजे अर्थ. आणि आपल्या सगळ्यांनाही माहिती हो, एक काळ असा होता ना जेव्हा पैसाच अस्तित्वात नव्हता, बार्टर एक्सचेंजमध्ये लोक जगतच होते की. माणसं भूमीवर जिवंत राहतात म्हणून भूमी किंवा पृथ्वी अर्थ होय. आणि जर भूमी पृथ्वी अर्थ असेल तर या पृथ्वीचं पालन कसं करायचं म्हणजे अर्थशास्त्र आहे. म्हणून अर्थशास्त्राचे दोन पैलू सांगितले आहेत. एक आहे वार्ताशास्त्र आणि दुसरं आहे दंडनीती. वार्ताशास्त्र म्हणजे काय? कृषी पशुपाल्ये वाणिज्यांच वार्ता. वार्ता म्हणजे काय? तीन गोष्टी. कृषी ज्याला आपण आज शेती म्हणतो, पशुपालन आणि तिसरं व्यापार. या तिघांना वार्ताशास्त्र हा अर्थशास्त्राचा एक भाग झाला. आणि दुसरा भाग काय? तर दंडनीती. दंडनीतीत चार गोष्टी येतात. पहिलं अलब्ध लाभार्थी, जे मिळालेलं नाही ते मिळवणं, अलब्ध. अर्थ कसा संपादन करावा. दुसरं लब्ध परिरक्षणी, लब्ध म्हणजे जे मिळालंय त्याचं रक्षण कसं करावं. तिसरं रक्षित विवर्धनी, जे सांभाळलंय जे मिळवलंय त्याचं वर्धन कसं करायचं, ते वाढवायचं कसं, त्याची अभिवृद्धी कशी करायची. आणि त्यानंतर चौथा भाग म्हणजे वृद्धस्य तीर्थेषु प्रतिपादिनी, जे वाढवलंय ते तीर्थाप्रमाणे सत्कर्मी त्याचा कसा विनियोग करायचा. बघा चार गोष्टी सांगितल्या आहेत. अर्थ मिळवायचा कसा, संपादित अर्थ आहे त्याचं रक्षण कसं करायचं, जे रक्षित आहे त्याचं अभिवृद्धी कशी करायची, आणि जे अभिवर्धित आहे त्या द्रव्याचा विनियोग कसा करायचा, हे सांगणारं शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र असं भारतीय चिंतनात म्हटलंय. मग थोडक्यात सांगायचं तर काय, मनुष्य शरीरधारी आहे, त्यामुळे त्याच्या गरजा आहेत, इंद्रियांच्या गरजा मारून चालणार नाहीत, त्यांना उपभोग पाहिजेच आहे, उपभोग घेतलाच पाहिजे, उपभोग घेण्यात गैर काही नाही. पण काय, पण खाण्यासाठी जगायचं आहे का जगासाठी खायचं आहे हे ठरवणं हे अर्थशास्त्राचं काम आहे. गरजा अमर्याद आहेत, वाढत जाणाऱ्या आहेत, हे जर कळलं असेल तर मग संयम हा सुद्धा अर्थशास्त्राचा एक भाग आहे. साधनं मर्यादित आहेत ज्यांच्यानी आपण गरजा गरजा भागवणार आहोत. मग या मर्यादित साधनं आहेत आणि गरजा अमर्याद आहेत, तर मग त्या साधनांचा अपव्यय होऊ दिला नाही पाहिजे, त्यांचा योग्य ठिकाणी योग्य वापर झाला पाहिजे. स्पर्धा करून चालणार नाही, तर परस्परांना सहाय्य करावं लागेल.
निसर्ग आपल्यासाठीच आहे, निसर्गाने साधने निर्माण करून दिले आहेत, पण निसर्गाला ओरबाडायचं नाही आहे, एक्स्ट्रॅक्शन नाही करायचं, कारण निसर्गात पुनरुत्पादनाची शक्ती आहे आणि त्यामुळेच आपण जगू शकणार आहोत. म्हणून एक्स्ट्रॅक्शन नाही तर दोहन आहे. जे आपल्याकडे एक कथा आहे ना, सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे, पण आम्हाला घाई झाली, आम्ही कोंबडीच कापून टाकली, तर आम्हाला मिळणारी अंडी पण बंद होणार आहेत. आणि म्हणून दोहन करायचं आहे, एक्स्ट्रॅक्शन नाही. आणखीन एक गोष्ट अर्थशास्त्रात भारतीय चिंतनात आहे, ती म्हणजे गरजा ह्या केवळ शारीरिक नाही आहेत. तुम्ही मी हे प्रत्येक माणूस हा मानसिक, बौद्धिक आणि आत्मिक गरजांनी सुद्धा युक्त आहे, त्याचाही विचार अर्थशास्त्रात झाला पाहिजे. म्हणून केवळ वस्तूंच्या उपभोगाने सुख मिळणार नाही, त्याबरोबर मानसिक आणि सामाजिक शांतता पण असली पाहिजे. नाहीतर पैसा आहे पण मन अस्वस्थ आहे, पैसा आहे पण समाज अस्वस्थ आहे, तर मला उपभोग करून सुख मिळणार कसं? मनुष्य हा केवळ आर्थिक मानव नाही, जो बेसिक कन्सेप्ट आपल्याला मी सुरुवातीला सांगितला, आर्थिक मानव नाही आहे, त्याला संवेदनासुद्धा आहेत आणि त्यांनी निसर्गाशी झगडा करून त्याच्या गरजा पूर्ण करणं हे चुकीचं आहे. निसर्गाचं दोहन केलं पाहिजे आणि निसर्गात असलेला प्रत्येक प्राणी मात्र याच्याबरोबर समान चैतन्याचा अनुभव केला पाहिजे. आधुनिक याच्यामध्ये म्हटलं जातं सर्व्हायवल ऑफ the fittest. जो फिटेस्ट असेल तो टिकेल, बाकीचे मरतील. हा जंगली न्याय आहे. आमच्याकडे म्हटलंय सर्वेपि सुखिनः संतु, सगळ्यांना सुख मिळालं पाहिजे असं शास्त्र असलं पाहिजे. Maximum good of maximum number नाही, आमच्याकडे सर्वेपि सुखिनः संतु आहे. केवळ अधिकार नाही, आधुनिक अर्थचिंतनात अधिकार येतात, आमच्याकडे कर्तव्यसुद्धा सांगितलेली आहेत आणि त्या कर्तव्यांचंही पालन झालं पाहिजे. सुख मिळवण्यात गैर काही नाही आहे, पण सुख लोलुपता ठीक नाही आहे. भोगाने सुख मिळतं हे बरोबर आहे, पण त्याच्याचबरोबर संयम आणि त्याग यांनी उच्च प्रतीचं सुख मिळतं. आणि ह्याचा अनुभव आपण आपल्या कोविडच्या काळात घेतला. अनेकांनी किती प्रकारचा त्याग केला, अनेकांनी किती संयम ठेवला. शरीर सर्व काही नाही आहे, शरीर हे साधन आहे आणि जीवनामध्ये अर्थ हा एकच पुरुषार्थ नाही आहे. पुरुषार्थ म्हणजे the thing to be achieved in the life. आम्हाला काही जीवनात फक्त अर्थ मिळवायचा एवढंच उद्देश नाही आहे, तर इतर तीन पुरुषार्थसुद्धा आहेत ज्यांना आम्ही धर्म, काम आणि मोक्ष म्हणतो. म्हणून धर्माच्या आधारावर अर्थ प्राप्त करून धर्माने सुचवलेला काम उपभोग घेणं हे अर्थशास्त्रात अपेक्षित आहे. हे कसं साधेल? पहिली गोष्ट पर्याप्त उत्पादन.
आवश्यक तेवढं उत्पादन झालं पाहिजे. दुसरं, गरजांच्या पूर्तीसाठी उत्पादन. आधी उत्पादन आणि मग गरज निर्माण करणं ही चुकीची प्रक्रिया आहे. आधी गरज काय आहे त्यासाठी उत्पादन, आणि असं नाही झालं तर सगळ्या संसाधनांचं वेस्टेज होणार. निसर्गाचा ऱ्हास न करता उत्पादन. आत्ता आपण बीटी कॉटन बघू, जी एम फूड बघू, टर्मिनेटर सीड्स बघू, या सगळ्याचा उपयोग काय? निसर्गाचा ऱ्हास होतोय, जमिनीचा कस जातोय, पाण्याचा स्तर खालवतोय, हवेची सगळी जी काही चांगली स्थिती आहे ती बिघडते आहे. याचबरोबर सम्यक वितरण झालं पाहिजे, संयमित उपभोग असला पाहिजे आणि विकेंद्रित लघु उद्योग असले पाहिजेत. या प्रामुख्याने गोष्टी भारतीय चिंतनात येतात. म्हणून अर्थशास्त्र हे स्टँड अलोन शास्त्र नाही. जसं फिजिक्स स्टँड अलोन आहे, केमिस्ट्री स्टँड अलोन आहे, मॅथमॅटिक्स स्टँड अलोन आहे, तसं अर्थशास्त्र स्टँड अलोन नाही. हे समाजशास्त्र आहे आणि त्यामुळे त्याचा संबंध नीतिशास्त्र आणि अर्थशास्त्राशी आहे. तसाच व्यक्तीचा संबंध समाजाशी आहे. समाजाशी फटकून तो वागणार नाही, सृष्टीशी फटकून तो वागणार नाही, त्याचा संबंध त्यांच्याशी पण आहे. मनुष्य म्हणजे केवळ शरीर नाही, त्याच्याबरोबर मन, बुद्धी आणि आत्मासुद्धा त्याला आहे आणि त्याच्याही गरजांची पूर्ती त्याला करायला पाहिजे. आणि म्हणून व्यक्तीला आपल्या जीवनातील आश्रमानुसार आर्थिक निर्णय घ्यायला हवे. चार आश्रम आपल्याकडे सांगितले आहेत: ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. थोडक्यात ब्रह्मचर्याश्रम आहे तर त्याला अर्थाशी काही संबंधच नाही आहे. संन्यासाश्रम आहे तर त्याला अर्थाशी काही संबंधच नाही आहे. आपल्या आश्रमानुसार अर्थासंबंधी निर्णय घेतले पाहिजेत. तो गृहस्थाश्रमी आहे तर त्याला त्या आश्रमानुसार अर्थ मिळवलाच पाहिजे, त्या आश्रमानुसार त्याला तो जपला पाहिजे, वाढवला पाहिजे आणि तीर्थेषु प्रतिपादनी, त्यांनी समाजासाठी त्याचा उपयोग पण केला पाहिजे. हे थोडक्यात स्टँड अलोन नसण्याचे लक्षण आहे. आता ह्या प्रकारच्या अर्थचिंतनाची स्वीकारार्हता आज जगात आहे का हो? का आम्ही काहीतरी कल्पनेतलंच हे मांडतोय? मला असं वाटतं आधुनिक अर्थचिंतनाचे परिणाम सगळं जग भोगतंय आणि त्याच्यामुळे ह्याच्यावर काहीतरी उपाय असला पाहिजे असं सगळ्यांना वाटायला लागलंय आणि ते भारताकडे आशेने बघायला लागले. मी आता म्हणतोय ते भारताकडे, ते म्हणजे कोण? तर जे आत्ता आधुनिक अर्थचिंतनाचे गाढे अभ्यासक आहेत ते. ते गाढे अभ्यासक कसे ठरतात मित्रांनो? ते ठरतात नोबेल प्राईज विनर्स. ज्यांना अर्थशास्त्रात नोबेल प्राईज मिळाले ते काय म्हणतात? अलीकडे अर्थतज्ञांना आर्थिकतेबरोबर सामाजिकता आणि नीती यांचा विचार आवश्यक वाटू लागला आहे.
त्याचबरोबर संपूर्ण दुनियेत आज मुक्त अर्थव्यवस्था आहे, त्याला मानवी चेहरा द्यावा, ह्युमन फेस द्यावं, अशी सैद्धांतिक विचारधारा लोकांना मान्य व्हायला लागली आहे. आणि असे विचार आज नोबेल पुरस्कार मिळालेले अर्थशास्त्री मांडू लागले आहेत. मी उदाहरणासाठी दोन चार असे सांगतो आपल्याला. बघा, पहिला आहे गॅरी बेकर. आपण त्याचं अर्थचिंतन ज्यासाठी त्याला नोबेल पुरस्कार मिळाला, the contribution for which he has been awarded this Nobel Prize, ते कॉन्ट्रीब्युशन बघा. स्टिग्लिज असेल आणि जॉर्ज अकारलॉफ असेल, दोन हजार एक साली त्यांनी काय मांडलंय बघा. एलिनॉर ओस्ट्रोम आणि ऑलिव्हर विल्यमसन यांनी दोन हजार नऊ साली काय मांडलंय बघा. ऑलिव्हर हार्ट आणि बेंट होमस्टॉर्म तसंच अँगस डिटन या सगळ्या अर्थतज्ञांनी जे काय मांडलंय त्याचा अभ्यास केला तर लक्षात येईल भारतीय अर्थचिंतनाशी मिळतं जुळतं हे सगळं होत आहे. थोडा विस्ताराने मी फक्त एक अलीकडचं दोन हजार सतरा सालचं रिचर्ड थेलर याचं योगदान आपल्यासमोर मांडतो. तो म्हणतो हे हे त्यांनी जे मांडलंय ना, ह्या मांडण्यासाठी त्याला नोबेल पुरस्कार आहे. The contribution, याचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे तर हे economic decisions are influenced by three aspects of human psychology. माणसाच्या मानसशास्त्रात परिणाम होतो कशावर? आर्थिक निर्णयांवर. कॉग्निटिव्ह लिमिटेशन्स म्हणजेच माणसाच्या आकलनविषयक मर्यादा आहेत. पहिले काय म्हटलंय, माणूस रॅशनल आहे, तो सगळे रॅशनल डिसिजन्स घेतो. आता हा सांगतोय की सायकॉलॉजीनी परिणाम होतो, माणसाच्या आकलनाला मर्यादा आहेत, सेल्फ कंट्रोल प्रॉब्लेम आहेत म्हणजेच आत्मसंयमनाचा प्रॉब्लेम आहे, आणि सोशल प्रेफरन्सेस म्हणजे माणसाला सामाजिक प्राधान्यसुद्धा आहेत. मुंबईवर बॉम्ब हल्ला झाला आणि टाटांनी जे काय योगदान दिलं, कशातनं दिलं, त्याच्यात त्यांचा वैयक्तिक फायदा काय होता, तर हे सामाजिक प्राधान्य आहे. तेव्हा ह्या सगळ्याचा परिणाम आर्थिक निर्णयांवर होतो. तोच रिचर्ड थेलर पुढे म्हणतो, land, labour, capital, resources, technology are important in economics. अर्थशास्त्रात हे सगळे घटक महत्त्वाचे आहेत, पण बट इक्वली इम्पॉर्टंट, तेवढेच महत्त्वाचे आहेत काय? Feelings, sentiments, habits, perspective, outlook, approach and other human dimensions.
मला असं वाटतं की ह्या योगदानासाठी जर आता जग त्यांना नोबेल पुरस्कार देत असेल तर हे सगळं आपल्या भारतीय अर्थचिंतनातच आपल्याला सापडतं. आणि म्हणून मी असं म्हटलं, आपलं जे चिंतन आहे ते व्यक्ती विकास, समाज विकास हे साधत असताना निसर्गाचं संवर्धन या सगळ्याकडे लक्ष ठेवून करणारं, केवळ उपभोग, केवळ उत्पादन वृद्धी, केवळ जी डी पीची वाढ याच्यात अर्थशास्त्र मर्यादित करून चालणार नाही. तर खऱ्या अर्थाने माणसाला सुख मिळायचं असेल तर शरीर, मन, बुद्धी आणि आत्मा, त्याच्याचबरोबर माणूस, समाज, निसर्ग यांचं एकात्म जो काही संबंध आहे तो जाणून मग आर्थिक निर्णय होणं आवश्यक आहे. भारतीय अर्थचिंतनाचा तोच गाभा आहे. धन्यवाद.